वाहन चालकांच्या आंदोलनाला ऑल इंडिया पँथर सेनेचा जाहीर पाठिंबा. नवा वाहन कायदा रद्द करा. शोषित, भूमिहीन, दलित, बहुजन वर्गातील चालक जास्त आहेत, त्यांना भयभीत करून बेरोजगार करू नका. आठ हजार पगार असलेला ड्रायव्हर सात लाख कुठून देणार? समृद्धी महामार्ग येथे गेलेले बळी, हजारो बळी हे रस्त्यामुळे गेलेत, तिथे काय भरपाई दिली आणि किती मनुष्यवध रस्ता बांधणाऱ्यांवर केले याचे उत्तर द्या. केवळ आरक्षण आंदोलन उद्ध्वस्त करण्यासाठी आणि अदानीला काहीतरी विकण्यासाठी मीडियात हा कायदा मुख्य मुद्द्यापासून लक्ष विचलित करण्यासाठी बनवल्याचे दिसते. ऑल इंडिया पँथर सेना राज्यव्यापी निवेदन देऊन केंद्र सरकारने कायदा रद्द करण्याची मागणी करणार. दीपक केदार, राष्ट्रीय अध्यक्ष, ऑल इंडिया पँथर सेना.
नवा वाहन कायदा हा ट्रक चालक असतील, सर्वसामान्य चालक असतील, यांना उद्ध्वस्त करणारा कायदा आहे. दहशत आणि भीती या समूहामध्ये पसरलेली. आज कोण चालक नाही, आज कोण ड्रायव्हर नाही, सगळेच असणारे या ठिकाणी भयभीत झालेले आहेत. हा कायदा आणण्यामागचा उद्देशच कळाला नाही. मुळात ड्रायव्हर चालक ही नोकरी गरिबीमुळे त्या वाटेला गेलेली आहे आणि बहुसंख्य जर कोण असतील तर दलित असतील, बहुजन असतील, शोषित असतील, भूमिहीन असतील. हाच समूह चालक म्हणून नोकरी करतो, ट्रकवर जातो आणि पगार काय त्याला? किन्नर चार हजारात आहे, ड्रायव्हर आठ हजारात आहे आणि चार आणि आठ हजार रुपये कमवणारे, त्यातून परिवार चालवणारे, एखादी घटना घडल्यावरती सात लाख रुपये दंड देणार कसे? त्याला तर घटना घडल्यावर पहिल्यांदा स्वतःला संपवून घ्यावं लागेल, कारण जर या कायद्याच्या कचाट्यात अडकला तर सात लाख रुपये आणि एवढी मोठी शिक्षा तो भोगू शकत नाही. आणि त्याच्यामुळे आज उद्रेक आहे, संताप आहे आणि त्या संतापातून आंदोलन उभा राहिलेलं आहे. केंद्र सरकारचा हा वाहन कायदा काळा कायदा आहे, जाणीवपूर्वक देशातला एक वातावरण दूषित करण्यासाठी आणलेला कायदा आहे. चालकामुळे लोक मरतायत, रस्ते खराब झाल्यामुळे लोक मरत नाहीत का, याचं उत्तर केंद्र सरकारने, राज्य सरकारने दिलं पाहिजे. महाराष्ट्रातल्या समृद्धी महामार्गावरती हजारो लोक मेली, त्याच्यामध्ये चालक कारणीभूत आहे की रस्ता कारणीभूत आहे? तर हा रस्ता कारणीभूत आहे कुणीही सांगू शकतं.
मग रस्ता बनवणाऱ्यावरती हजारो लोकांच्या मनुष्यवधाचा गुन्हा दाखल केलाय का? हजारो लोकांच्या जीवितहानीची भरपाई घेतली का? त्यासाठी काही नवा कायदा बनवलाय का? रस्ते बांधकाम करणारे सगळे तुमचे लोक आहेत म्हणून तिथं तुम्ही कायदा बनवत नाही, पण दलितांचे बहुजनांचे लेकरं गरिबीमुळं, शेती नसल्यामुळं ड्रायव्हर झालेत तर त्यांना तुम्ही डांबायला निघालात. त्यांच्यासाठी नवा कायदा आणून, काळा कायदा आणून हुकुमशाहीच्या बळावरती भयभीत करायला निघालात. मुळात हा कायदा तुम्हाला खरंच लागू करायचा आहे की महाराष्ट्रात पेटलेलं आरक्षण संपवायचं, आरक्षणाचं आंदोलन संपवायचं, याचं उत्तर द्या. असे कायदे घ्या आणायचे, देशभर एका दिशेने लोकांना रस्त्यावर उतरायचं आणि दुसऱ्या दिशेला अदानीला एक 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 विकायचं. आता तुम्ही रस्त्यावरती ड्रायव्हरला उतरून संप करून मीडियामध्ये वेगळा मुद्दा आणून अदानीला काही विकणार आहेत की महाराष्ट्रातल्या आरक्षणाचं आंदोलन या ठिकाणी संपवणार आहेत, याचं उत्तर द्यावं. महागाई, शेतकऱ्यांच्या आत्महत्या, बेरोजगारी यामुळे आपण देशाच्या रडारवरती येत, ईव्हीएम मुळे देशाच्या रडारवरती येत आणि या बाजूने आंदोलन उभं राहू नये म्हणून असा फॅब्रिक कायदा आणायचा, लोकांना रस्त्यावरती उतरायचं आणि दिशाभूल करायची, हे नाटकं थांबवा. तुमच्या काम करण्याची पद्धत आता सगळ्या देशाला कळालेली आहे. उगाच असणाऱ्या गरिबांच्या लेकरांना छेडू नका. हा नवा कायदा तात्काळ रद्द करावा आणि रस्ते बनवणारे, त्या ठिकाणी रस्ता चोरून खाणारे यांच्या विरोधात एखादा कायदा बनवा. त्यांच्यामुळे सुद्धा लोक मरतायत, ते स्वतःचे कार्यकर्ते आहेत म्हणून त्या ठिकाणी गप बसायचं ही भूमिका योग्य नाही असं असणारं आव्हान या माध्यमातून करतो. आणि उद्यापासून जे काही ड्रायव्हर चालकांचं संप आहे किंवा आंदोलन आहे त्याला आमचा जाहीर पाठिंबा असणार आहे. ऑल इंडिया पॅन्थर सेना जाहीर पाठिंबा देत आहे. एवढंच नाही तर उद्या उद्यापासून ऑल इंडिया पॅन्थर सेना राज्यभर तहसील असेल, जिल्हाधिकारी असेल यांना निवेदन देऊन सुद्धा केंद्र सरकारकडे मागणी करणार आहे की गरिबांना बंदिस्त करणारा, उद्ध्वस्त करणारा हा कायदा तात्काळ रद्द करण्यात यावा.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.